हॅलो. कोण
हं?
कोण आहे?
कोण पाहिजे?
हा,
कोण पाहिजे म्हणलं?
कोण आहे म्हणलं तुम्ही?
अहो तुम्हाला कोण पाहिजे? तुम्ही फोन केलाय मला.
DD news का?
हम्म.
काय संपादकाचं नाव?
मीच आहे.
मीच म्हणजे नाव सांगा की.
DD पांढरे बोलतोय.
DD पांढरे का?
बोला.
काय नाही, ते तुम्ही एक काल न्यूज लावली जांभीर हाऊसिंग सोसायटीची.
अच्छा अच्छा, हां हां.
मग तुम्हाला त्याच्याबद्दल काय डिटेल्स माहिती आहे का?
आहे की माझ्याकडे प्रेस नोट आहे, त्यांची मुलाखत आहे. बोला की. तुमचं काय असेल तर तुम्ही पण द्या.
नुसतं मुलाखत नाही हो, कागदपत्राचं काय माहिती आहे का?
हां, त्यांची प्रेस नोट आहे माझ्याकडे. बोला की.
नाही, दुसरं काय? प्रेस नोट आहे.
त्यांची बाईट आहे. त्यांची बाईट आहे. समक्ष तक्रारदार आम्ही तिथं मुलाखत घेताना त्यांनी बोललेली बाईट आहे. अजून काय पाहिजे? तुमचा विषय काय सांगा मला.
ठीक आहे. मग मी मला मी माझ्या विरोधात ती तक्रार आहे.
मला काय माहित नाही ते.
सांगताय का?
ऐका की नाही, ते त्यांनी उपोषणाला बसले तर बाईट बाईट घेतली. आपण सगळ्याचीच बाईट घेतो, जेवढे पण उपोषणाला बसतात का? बरोबर आहे का?
नाही, सांगताय नाही, सांगताय का मला? आता तुम्ही दिलं ना त्याला मला उत्तर द्यायचं तुमच्या चॅनल.
100%, 100%. कधी देता सांगा, कुठे येऊ?
आत्ता तुम्ही आत्ता आलो म्हणजे अधिकाऱ्याकडनं. मी एक 15 ते 20 मिनिटांनी तुम्हाला पुराव्यानिशी मी तुम्हाला.
बरं, ऐका की साहेब, आता मी आलो जेवायला घरी. तुम्ही पूनम गेटला किती वाजता येतो सांगा मला, मी तिथं येतो.
4 वाजता.
4 वाजता येतो, काही अडचण नाही.
आणि त्यांच्या बाजूलाच देतो असं नाही.
100%, 100%.
असं नाही ते मी त्यांनी जे बोललेत ना तेवढंच विषयावर, जास्त बोलायचं नाही, करायचं नाही.
काय तुमचे तुमचे तर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे.
ते राहू द्या हो, ते राहू द्या. ते आंबेडकर बिंबेडकर सगळं मी त्याच्यात वाहून गेलो. माझं 65 वय आहे.
बरं ठीक आहे, असू द्या.
काय काय?
काय असेल ते ठीक आहे, असू द्या. म्हटलं 4 वाजता आपण भेटू.
हे हे मी लहानपणापासून ऐकलं आणि मी त्याच्यातलाच आहे पांढरे साहेब.
हा, मी पण त्याच्यातलाच आहे. आपण समोर आले भेट होईल, ओळख होईल आपली.
हा, मी 40 वर्ष राजकारण करतो, त्यांच्या सगळं फालतू केलं.
ठीक आहे, असू दे. तुम्ही 4 वाजता या, मी जेवण करून आलो तुम्हाला फोन लावतो.
4 वाजता नक्की या.
पूनम गेटला 100% मी तिथेच असतो कंटिन्यू.
हा, मला ओळखता का तुम्ही?
आता आपण दोघं आल्यावर समोरासमोर ओळखू, एकमेकाला ओळखत असणार आपण.
कट्टीमणी बघा, कट्टीमणी, माझं नाव शिवानंद कट्टीमणी.
हा ठीक आहे, मी पण
तुम्ही कोणाच्या सोबत फिरता मला सांगा फक्त. तुमच्या आजूबाजूला कोणाचं पठाण बिटान त्यांच्या बरोबर?
नाही नाही, मी एकटाच असतो.
तुम्ही एकटाच असताय?
हा हा.
पूनम गेटला मी पण 12 महिने तिथेच असतो.
बर बर. मग तुमची गँग वगैरे नाही का? तुम्ही एकटाच कसं असताय?
आपलं स्वतःचं पेपर आहे, स्वतःचं युट्यूब चॅनल आहे, स्वतःच आहे, मी संपादक स्वतःच आहे.
ठीक आहे साहेब, हे करून बसलो मी आत्ता आत्ता, नको नको देवपूजा लागला.
ठीक आहे, असू द्या. तुम्ही 4 वाजता या, आपण भेटू. हं?
हा, ठीक.
ओके, हा हा.
हा.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.